मी आमदार शिवेंद्रराजेंची भेट घेतली आहे, नेमकं काय भेटण्यामागचं उद्देश?
आमदार शिवेंद्रराजे हे आमच्या महायुतीचे आमदार आहेत आणि ते आमचे राजे देखील आहेत. त्यामुळं माझ्या वैयक्तिक कामासाठी आज आमदार शिवेंद्रराजे यांची मी भेट घेतली.
नाही,
याच्यामागे दुसरा कुठला हेतू नाही आहे.
लोकसभेच्या जागेसाठी तुम्ही प्रयत्नशील आहात, त्या संदर्भात काय चर्चा झाली का?
लोकसभेच्या अनुषंगाने मी या जागेची मी म्हणजे नैसर्गिक हक्कच आहे माझा या लोकसभेवरती महायुतीच्या वतीने, कारण यापूर्वी मी महायुतीच्या वतीने 2009ला मी लोकसभा लढलेलो आहे, 2014ला मी लोकसभा लढलो आहे. त्यामुळं मी सातारा जिल्ह्यातील घराघरामध्ये मी पोचलेलो आहे. त्यामुळं 2019ला देखील मी लढण्यासाठी फॉर्म भरला होता, पण त्यावेळी मला आपल्या राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी त्यावेळी मला थांबवलं आणि आत्ता तर मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडं मी या मतदारसंघाबाबत आग्रही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळं लोकसभा जर महायुतीच्या वतीने मला तिकीट मिळालं तर 100% मी लढणार आणि महायुतीचा भगवा फडकणार आणि मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये साताऱ्याचा उमेदवार गेला पाहिजे. गेले 10 वर्ष आपला उमेदवार मोदी सरकारमध्ये नसल्यामुळं आपल्या जिल्ह्याचं तसं विकासापासून थोडासा मागे पडलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आगामी काळामध्ये महायुतीचा खासदार हा नरेंद्र मोदी साहेबांबरोबर मंत्रिमंडळामध्ये गेला पाहिजे. त्यामुळं जिल्ह्याचे जे काही उरलेले प्रश्न आहेत ते नक्कीच मार्गी लागतील.
नाही, आता बाबांवर लोकसभेच्या अनुषंगाने काय चर्चा झाली का?
नाही, बाबांबरोबर लोकसभेच्या अनुषंगाने काही चर्चा नाही, वैयक्तिक भेटीसाठी मी आलो होतो.
बा.
पण एकीकडे राज्यात जागा वाटपाचा तिढा आहे, साताऱ्यात राजे समर्थक आक्रमक आहेत, उदयनराजेंना तिकीट मिळावं यासाठी. या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असताना तुम्ही आज आमदार शिवेंद्रराजेंची भेट घेताय, नक्कीच.
नाही, हे बघा, लोकशाहीमध्ये सगळ्यांना इच्छा आहे सगळ्यांची लढायची, काही प्रॉब्लेम नाही. मी पण या लोकशाहीमधलाच एक मतदार राजा आहे, मला पण इच्छा आहे आणि त्यामुळं असं काही नाही आहे. महायुतीमध्ये महायुती आलबेल आहे, त्यामुळं मला असं वाटतं की वरून नेते मंडळी जो काही निर्णय घेतील त्याच्यामध्ये ज्याला तिकीट मिळेल त्याचं काम केलं जाईल. त्यामुळं तिकीट कोणाला मिळतं याची वाट पाहूयात.